हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आज आपण फंगल इन्फेक्शन त्याच्याशी रिलेटेडच एक प्रकार म्हटलं तर टिनिया वर्सिकलर. तर हा एक बुरशीचा प्रकार आहे, तर त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर याच्या हे ह्याचं मेन कारण काय आहे, हे शरीरावरती येतं का, कॉन्टॅजियस आहे की नाही आहे, हे आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर चला, तर टिनिया वर्सिक्युलर जसं मी तुम्हाला सांगितलं की हा एक बुरशीचा प्रकार आहे. तर जे लोक खूप खूप दिवस आंघोळ करत नाही, अस्वच्छता असते, त्या लोकांना हा प्रकार दिसतो. किंवा खूप उष्ण हवामान जिथे असतं किंवा ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता जर जास्त असेल, सूर्यप्रकाश म्हणजे खूप वायलंट टाईपचा जर सूर्यप्रकाश तिथे जर असेल म्हणजे त्या ॲटमॉस्फेरिकमध्ये, तरीसुद्धा टिनिया वर्सिक्युलर होऊ शकतं. थोडीशी हलकीशी खाज पण तिथे येऊ शकते. छातीवरती, पाठीवरती किंवा खांद्यावरती हा प्रकार जास्त प्रमाणामध्ये आढळतो. तर ह्याच्यामध्ये होतं काय, स्किन जी आहे ते डिस्कलरेशन होऊन जातं, म्हणजे हायपोपिगमेंटेड पॅचेस असतात तिथे. तर तुम्ही हे पाहू शकतात, असे पॅचेस दिसू लागतात आणि ते मल्टिपलमध्ये असतात. तर हे तुम्ही पहा कसे आहेत हे पॅचेस. तर यामध्ये आपण काय होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकतो. तर होमिओपॅथीमध्ये अशा खूप साऱ्या असंख्य मेडिसिन्स आहेत, बट सम इंडिकेटेड मेडिसिन्सची लिस्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर फर्स्ट मेडिसिन म्हटलं तर अर्सेनिक अल्बम थर्टी, दोन थेंब आपल्याला मॉर्निंगमध्ये द्यायचं आहे. सेकंड मेडिसिन म्हटलं तर ॲसिड नायट्रिकम थर्टी, दोन ड्रॉप आपल्याला दोन वेळा ह्या मेडिसिनचे पेशंटला द्यायचे आहेत. आणि थर्ड मेडिसिन म्हटलं तर आपल्याला कॉम्बिनेशन ऑफ मदर टिंचर करायचं आहे. तर फर्स्ट म्हटलं तर Azadirachta mother tincture, Echinacea mother tincture आणि कायरॅटा मदर टिंचर. तर हे तिन्ही मदर टिंचर आपल्याला इक्वल क्वांटिटीमध्ये सेम प्रपोज प्रपोर्शनमध्ये मिक्स करायचं आहे आणि वीस थेंब तीन वेळा पेशंटला आपल्याला अर्ध्या कप पाण्यामध्ये पेशंटला द्यायचं आहे. आणि एक्सटर्नली.